आपण आज हिंगोनी कांगोनी शिवारात आलेलो आहेत आणि आपण माझ्या मागे बघू शकतात या ठिकाणी ही जी नदी वाहते ही नदी आहे नारंगी सारंगी नदी. vaijapur शहरात असलेल्या नारंगी सारंगी धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात आला होता नारंगी सारंगी नदीमध्ये, ज्यामुळे अनेक गावात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आपण त्याच नदीवर उभो आहेत. आपल्यासोबत या गावातील नागरिक आहेत. नेमकं काय घडलं, या नदीला पूर आला होता तेव्हा कशी परिस्थिती होती इथली?
आम्हाला रात्री अचानक फोन आला की या ठिकाणी विसर्ग मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे आणि तुम्ही ज्या नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांनी वस्ती असेल त्यांनी बाजूला होऊन जा. तर या ठिकाणी आम्हाला दुसऱ्या दिवशी कळलं की अचानक पाणी सोडण्यात आलं, अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं पाणी सोडल्या सोडण्यात आलं आणि त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं तर हिंगोनी कांगोनी या सर्व शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालं आहे. परंतु या यामध्ये एक बाब अशी आहे की प्रशासनाने जे नारंगी सारंगीचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने अगोदरपासूनच याचं नियोजन करायला हवं. एकवीस बावीसला ज्यावेळेस पूर परिस्थिती झाली होती त्याही वेळेस आमच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, अक्षरशः जमिनी खरडून गेल्या होत्या. कारण काय होतं, अगोदरपासून जे पाण्याचं नियोजन आहे ते की करायला हवं. पंच्याण्णव टक्के धरणात पाणी झाल्यानंतर एकाच वेळेस पाणी सोडण्यापेक्षा जर ज्यावेळेस आठ सात ते आठ दिवस अगोदर बहात्तर क्युसेसने फक्त खाली पाणी सोडलं होतं, त्याच वेळेस जर सहाशे ते सातशे क्युसेसने पाणी आलं असतं तर नदीने पात्र सोडलं नसतं आणि त्या त्या त्याच्यामुळं बाकीच्या जे शेती जी नुकसान झालं त्या शेतीचं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नव्हतं. या ठिकाणी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच मी तर असं म्हणेल की प्रशासनाचा या ठिकाणी हलगर्जीपणा झाला. अचानक जर पाणी सोडलं तर या ठिकाणी अतिवृष्टीचं पाणी आणि आजूबाजूनं गोळा होणारं पाणी आणि धरणातून येणारं पाणी या दोन्हीचा संगम झाल्यामुळे या ठिकाणी अतोनात या ठिकाणी दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झाले आहे. या ठिकाणी जर बघितलं तर हिंगोनी आणि कांगोनीच्या बऱ्याचशा कुटुंबाच्या घरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलं, अन्नधान्याचं नुकसान झालं आणि या ठिकाणी खूप लोकांचं नुकसान झाल्यामुळं लोकांना रस्त्यावर येण्याची वेळ झाली. तर या ठिकाणी मी प्रशासनाला असं सांगेल की ही जी चूक झाली ही पुढं भविष्यात होऊ देऊ नये, कारण या ठिकाणी आम्ही शेतीत जे पीक उभं करतो त्याच्यासाठी अतिशय अतोनात कष्ट आम्हाला या ठिकाणी घ्यावं लागतात. जर आपण बघितलं खत खत भेटत नाही, बियाणं वेळेवर भेटत नाही. आम्ही अक्षरशः नंबरला लागून यावेळेस बियाणं घेतलं, नंबरला लागून खतं घ्या घ्यावं लागले आम्हाला, टायमावर खत नाही मिळालं आणि एवढं करीत असताना काबाड कष्ट करून हे पीक उभं केलं. आज हे सोन्यासारखं पीक आमच्या डोळ्यासमोरून जात आहे. आज आमच्या समोर अनेक प्रश्न या ठिकाणी उभे राहतात. या ठिकाणी शासक शासन मदत करीलही कोणती की तो पैशाची मदत करील किंवा अन्नधान्याची, परंतु त्या मदतीवर आमचं काहीही होणार नाही. या ठिकाणी जर बघितलं शैक्षणिक फी असेल किंवा बाकीचा जो उदरनिर्वाह असेल, दिवाळीचं तर आम्हाला शेतकऱ्यांना प्रश्न राहतच नाही, कारण दिवाळी आम्ही तुटपुंजी साजरी करू शकतो, परंतु या ठिकाणी बाकीचे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात. हे आम्हाला स्वतःच या ठिकाणी भोगावं लागणार आहे आणि या ठिकाणी या यातून मार्ग काढावा लागणार आहे. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करतो की यापुढे प्रशासनाने त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. एक नाही दुसऱ्या वेळेस आम्हाला याच्याले या गोष्टीचे भोग भोगावे लागत आहे. त्यामुळे मी माझी एवढीच विनंती राहील की त्यांनी या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे.
बाबा, जेव्हा पाणी अचानक आलं काय नेमकं घडलं, काय तुमची परिस्थिती होती?
नेमकं परिस्थितीच कळाली नाही, कधी आलं काही अलाउन्स नाही काही नाही. नंतर पार दोनला माहिती पडलं फोनवर की बुवा ते बघितलं आम्ही. नंतर येऊन बघितलं तर आमच्या शेतात पाणी पासष्ट पाईप गेले माझे होऊन स्प्रिंकलरचे, एक स्टार्टर गेलं आणि ऊस बी पडून गेला. पाणी डायरेक्ट पडले, आता कामात नाही येत ते.
शेतातल्या पिकांची काय परिस्थिती आता?
ऊस उभा राहणार नाही ना, पडला पडला त्याच्यातून पाणी पुरवठलं ना ते.
जर
त्याच्यानंतर मक्का पीक, कपाशी टोटल धोक्यात आलं ते. त्याच्यामुळं आता शासन काय देईल तो प्रश्न नंतरचा आहे. आज तर आमचं नुकसान झालेलं आहे.
या सर्व पुरामागे प्रशासनाची चूक आहे असं वाटतं का तुम्हाला?
चूक आहेच आता थोड्या अंशी, कारण हे जे आजूबाजू समजा गायगावून पाणी इथं येतं, तळेगाव इकडं हे जे खोपडी वड्या नालेच पाणी याच्यात मिळतं, प्लस चांडगाव नांदगाव आणि नंतर आपलं हे नारंगी सारंगी ते पाण्याचं मग हा प्रभाव जास्त झाल्यामुळं थडी सोडून गावात पाणी आलं, त्याच्यामुळे हे आतूनच नुकसान झालंय. डायरेक्ट शेती वाहून गेली, माती बघायचं असेल तर उद्या या, तुम्ही बघू शकता.
कशी परिस्थिती आता तुमच्याकडे शेतांची कशी?
या शासनाच्या हलगर्जीपणामुळं तर आमचं हे दुसऱ्यांदा नुकसान झालंय. पहिल्यांदा सुद्धा आमच्या विहिरी बुजल्या गेल्या गाळांना आणि आता दुसऱ्यांदा सुद्धा आमच्या पूर्ण शेती अर्धा ते एक एकर पूर्ण बॅकरूट म्हणजे केटीवरच्या बाहेरून त- तुटून गेले आहे. अक्षरशः म्हणजे काय बोलावं ते पण सुचत नाही. नुकसान इतकं झालंय का ते म्हणजे बघूशी सुद्धा वाटत नाही. पूर्ण रात्रीची वेळ होती, पूर्ण रात्रभर आमचे गावकरी, आमची मित्रमंडळी सगळे असे जागून होते. पूर्ण आम्ही पहारा देऊन सगळं वस्त्यावाल्याला सगळ्याला कॉन्टॅक्ट करत होतो. रात्रीच्या वेळेला आम्ही गाड्या काही पाहून सामान बाहेर काढले, जनावरे बाहेर नेले, पण शासनाला काही किव आली नाही. शासनाने दोन ते तीन दिवस त्यांना वेळ असून सुद्धा पाणी सोडलं नाही प्रमाणात, एकदम जास्तीचं प्रमाणात सोडलं. आणि आज जर शेती बघितली, आमचे ऊस बघितले, मका बघितले, तर डोळ्यासमोर दिसणारं पीक आणि त्याच्यावर आमचे जे मुलांचे शिक्षण आणि ते आमचं जे काहीतरी कर्ज फेडण्याची उमेद होती ती सुद्धा पाण्यात गेली. आज म्हणजे पावशीच वाटत नाही, म्हणजे बघितलं तर डोळ्यात अश्रू येत्या, पण तेच असे मनातल्या मनात गिळून घ्यावं लागत्या, पावशी वाटत नाही. शासनानं खूप म्हणजे याच्यावर निर्बंधच नाही असं म्हणजे काही वॉच नाही त्यांचंवाला. त्यांना फक्त असं वाटलं त्यांचं पाणी पाऊस पडतो की नाही साचून ठेवलं, पण आमचं शेतकऱ्याचे हाल केले खूप, ते बघूशी वाटत नाही.
माती पण वाहून गेली ना शेतातली.
एक असं आहे म्हणजे आम्ही बोलतो पण आमच्या मनात असं एकदम असं डोळ्याला पाणी येतं, रडू येतं. जर बघितलं ना तर बघूशी वाटत नाहीये. कसं उभं राहायचं आम्ही आता, कर्ज कसं फेडायचं?
न्याय
पिकांचं नुकसान झालं, मात्र तुम्ही जसं म्हणले की अनेक ठिकाणी शेतीची माती वाहून गेली, ती शेतीची माती वाहून गेली म्हणजे त्यात पिकणार काय आता?
पिकच नाही ते, पिकच खरडून गेलं ना ते, मातीच झालं ते.
त्याच्यात काहीच पिकू शकत नाही. ती एकदम जमीन अशी झाली का तिच्यामध्ये कधीच काही येऊ शकत नाही. आणि त्याच्या आता आम्हाला म्हणजे उभं राहायचं ठरलं तर मला नाही वाटत का आम्ही पूर्ण आता पूर्ण कर्जबाजारी तर पहिलेच आम्ही, तर आता कवर कर्ज घेणार, काहीच करू शकत नाही. या जमिनी निष्ठूर झाल्या, अशा काहीच कामात राहिल्या नाही आता.
भरून कसं काढणार आता?
नाही, आता हे शक्यच नाही. आता याला आता एकच अशी उमेद आहे का आता आम्हाला जर सरकारने शासनाने काही जर मदत केली आणि त्यांना पुन्हा गाळपेरा काढून आमच्या नदीचा गाळपेरा काढला आणि पुन्हा आमच्या शेतात जर टाकला आणि ती जर दुरुस्ती झाली तर यदा कदाचित आमच्या त्याच्यात पिकं येऊ शकतात, नाही तर अन्यथा आमचे जीवन व्यर्थ गेलं.
नक्कीच, तर आपण बघू शकतात या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. काय सांगाल?
अक्षरशः व्याजानं पैसे काढून आम्ही पीक उभं केलेलं आहे आणि ती पीक अक्षरशः वाहून गेलेलं आहे, म्हणजे काहीच राहिलेलं नाही. माती सुद्धा खर खरडून गेलेली आहे. म्हणजे शेतच राहिलेलं नाही. तिथं शेत आहे की नाही, आता डायरेक्ट नदी झाली तिथं, अशी परिस्थिती आहे आज. आणि लोकांचं आता एक व्याज भरायचं कसं, कर्ज भरायचं कसं, सावकार कर्ज काय घेतलेलं आहे, हे पैसे भरायचे कसे?
प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
शासनाकडे एकच मागणी आहे का काहीतरी आम्हाला त्याचा मोबदला दिला पाहिजे. हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी दिले पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे असं.
नक्कीच, तर या परिसरातील शेतकऱ्यांचं शेतीचं अतोनात नुकसान झाले आहे. पिकांचं तर नुकसान झालेलंच आहे, मात्र शेतीचं जी माती आहे ती देखील या पुरामध्ये वाहून गेलेली आहे, ज्यामुळे आता पुढं पिकवायचं कसं असाच प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.